नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती आहे सावनेर. आवक आली पाचशे क्विंटलची. किमान दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर. आवक आली सहाशे क्विंटलची. किमान दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी. जात आहे एच आर मध्यम स्टेपल. आवक आली तीनशे वीस क्विंटलची. किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार तीनशे रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार दोनशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मनवत. जात आहे लोकल. आवक आली सहा हजार नऊशे पन्नास क्विंटलची. किमान दर भेटले सहा हजार नऊशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सहा आठ हजार रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार नऊशे पंचवीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर. आवक आली सहाशे पन्नास क्विंटलची. किमान दर भेटले सात हजार शंभर रुपये, कमाल दर भेटले सात हजार शंभर रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार शंभर रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी. जात आहे एच आर मध्यम स्टेपल. आवक आली चारशे ऐंशी क्विंटलची. किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मनवत. जात आहे लोकल. आवक आली एक हजार सातशे पंच्याहत्तर क्विंटलची. किमान दर भेटले सहा हजार आठशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार नऊशे रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार आठशे पंचवीस रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.